36 सुटण्यासाठी सज्ज. गाड्या सुटल्या. 36 सुटला या मैदानातला आणि 36 मध्ये 6 गाड्या आणि 6 गाड्यात लढत चालवली. कोण होत आहे सेमीला पात्र? सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांच्या रणसंग्राम चालू आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला लागला. अतिशय सुंदर
अटीतटीची लढत झाली.
या सोडणारे बाहेरून या हो. 37 वळ आहे. आड्याल होता बाळा ड्रायव्हर आणि पलीकडे होता अशोक ड्रायव्हर. दोघात काटाकीर अशी लढत झाली. निकाल गेलाय कॅमेऱ्याकडे, कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय.